आणि या क्षणाच्या मोठ्या बातमीनं पुन्हा वळूया राजकीय बातम्यांकडे. विधानसभा निवडणूक लोकसभेच्या वेळी नाही, मुख्यमंत्र्यांनी या वृत्ताचं आता खंडन केलंय. एकत्र निवडणुका नाही मुख्यमंत्री म्हणतायत. उद्या कॅबिनेटची विशेष बैठक बोलावल्यानं या सगळ्या चर्चेला ऊत आलाय. आज उद्धव ठाकरेंना भेटणार असल्यानं या चर्चेला ऊत आलाय. लिहून देतो, एकत्र निवडणूक नाही असं मुख्यमंत्री म्हटलंय, कारण या सगळ्या संदर्भात थेट टीव्ही नाईन नेमकं या वृत्तातलं तथ्य जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. आमचे प्रतिनिधी सुनील ढगे आपल्या सोबत आहेत. सुनील, विधानसभा निवडणूक लोकसभेसोबत एकत्र नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या संदर्भातल्या चर्चा या अतिशय वेगानं जात होत्या. टीव्ही नाईनने या सत्याचा पाठपुरावा केलाय. नेमकं काय म्हणालेत मुख्यमंत्री?
नक्कीच ऋषी, या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे Lok Sabha आणि विधानसभा सोबत होणार अशा प्रकारची चर्चांना ऊत आलेला होता. मात्र मुख्यमंत्र्यांकडून आम्ही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी चालता चालता आम्हाला हे सांगितलं की महाराष्ट्र किंवा हरियाणा हे कुठेही भंग होणार नाही, म्हणजेच त्यांनी सरळ सरळ तुम्ही आमच्याकडून लिहून घ्या अशा प्रकारचं एक वाक्य मुख्यमंत्री बोलले. म्हणजेच याचा अर्थ सरळ सरळ होतो की Lok Sabha आणि विधानसभा सोबत होणार नाही आणि महाराष्ट्राची विधानसभा भंग होणार नाही.
नक्कीच धन्यवाद सुनील या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. त्यामुळे या क्षणाची मोठी बातमी, विधानसभा निवडणुका Lok Sabha निवडणुकीसोबत होणार नसल्याचं वक्तव्य आता मुख्यमंत्र्यांनी केलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.